आवाज येतोय का? नमस्कार नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना पण माहिती आहे की आपण आज जो टॉपिक घेणार आहे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवरती खूप जणांनी प्रश्न विचारलेत की सर आता जे मुंबई न्यायालयीन भरतीविषयी म्हणजे प्रश्न कोणते, तुमचे बेसिक प्रश्न पहिले की सर अर्जामध्ये चुकी झालेली आहे, अशी झाली, तसं झालेलं आहे. आता महत्वाचं बोलूया आपण की तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होऊ शकतं. बरोबर, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की मी ज्या नोटच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देतो त्या फक्त तुम्ही सोडवायच्यात, दुसरं काही काम करायचं नाहीये. दुसरं म्हणजे फक्त एकच की तुम्ही अभ्यास करायचा, ज्या प्रकारे मी तुम्हाला अभ्यास देतोय. आता काही जणांना कन्फ्युज असा आहे की ते बोलतात की सर नेमके तुम्ही ज्या प्रश्नपत्रिका देता त्यातले प्रश्न उतरतील का, असे प्रश्न विचारतात. मीच नाही तर कोणताही कितीही मोठा शिक्षक असो, बराबर, तो याच उद्देशाने प्रश्नपत्रिका देत असतो की पेपरमध्ये मुलांना त्या प्रकारे प्रश्न आले पाहिजे, आहे का नाही. त्या पद्धतीने मी प्रश्नपत्रिका तुम्हाला देत असतो, नोट्स देत असतो. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्हाला मी नेहमीच सांगत आलेलो की आपल्या चॅनलवरती सगळे लाईव्ह क्लासेस हे मोफत होतात, कोणत्याही प्रकारे एकही रुपया तुम्हाला चार्जेस लागत नाही आपल्या क्लासेसवर. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. का लागत नाही चार्जेस? कारण की आपण गरिबीतून आलोय, म्हणून सगळे गोर गरीब मित्र, सगळ्या भावांना, सगळ्या ताईंना विनंती आहे की आपल्या चॅनलवरती ना आपला ऍप आहे ना अकॅडमी ना कधी असणार, म्हणून आपल्या चॅनलवरती मोफत लेक्चर होतात सगळे आणि नोट्स प्रश्नपत्रिका तुम्हाला मोफत भेटतात. म्हणून तुम्हाला विनंती, चॅनलवरती तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता डायरेक्ट आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. इकडे बघा, शिपाई, लिपिक, ड्रायव्हर, स्टेनोग्राफर वगैरे जे जे पद आहेत त्या सगळ्या पदांबद्दल बोलणार आहे. पण शिपाई हे पद तुम्हाला मी नेहमीच सांगत आहे. आता या म्हणजे मागच्या रविवारी पण असेल, शनिवारी असेल, आज सकाळीचा आज सकाळचा पेपर असेल, हे जेवढे मी पेपर घेतलेले आहेत, साधं म्हणजे एक तीस मार्काचा पेपर असतो शिपायाचा. किती? तीस मार्काचा. बघा, तीस मार्काचा पेपर असतो. आता मी नेहमी आपल्या सर्वांना प्रश्नपत्रिका देतो, किती मार्काची? पन्नास मार्काचा मी पेपर देतो सर्वांना सोडवण्यासाठी, बराबर. आता याच्यामध्ये काही जण खरं बोलतात, काही जण खोटं बोलतात की सर मला एवढे मार्क पडले, सर तेवढे मार्क पडले. आणि काही जणांनी तुम्हाला आपल्या जेव्हा टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही आहात, तुम्हाला सर्वांना माहित आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जो कमेंट बॉक्स आहे की काही ताईंना काही भावांना प्रश्न असतात की सर मला असे प्रश्न आहेत मनामध्ये की हे हे प्रश्न मला विचारायचे आहेत, असे काही जणांचे प्रश्न असतात. त्या प्रश्नाचं मी उत्तर सर्वांना देणार आहे, असं नाही की प्रश्नाचं उत्तर देत नाही, सर्वांना मी उत्तर देत असतो. पण आता मला तुम्ही सांगा, जर मी तुम्हाला पन्नास मार्काचा पेपर दिलेला आहे, किती? पन्नास मार्काचा, तुम्हाला मी कमेंट करून काय विचारलं होतं टेलिग्रामवर? सर्वांना सगळ्यांना मी फक्त एकच विचारलं होतं की सर, सगळ्यांना फक्त एवढंच विचारलं होतं की पन्नास मार्काचा पेपर दिलेला आहे आणि मेसेज असा टाकला होता टेलिग्रामवर की कोणाला किती मार्क पडलेले आहेत मला त्या मार्काविषयी सर्वांनी सांगा, एवढं मी तुम्हाला विचारलेलं आहे. तर तुमचं उत्तर काय असायला पाहिजे होतं? तुमचं म्हणजे काही जणांचं नाही की सगळ्या जणांचं उत्तर फक्त एवढं होतं की सर मला तीस मार्क आहेत, कोणी म्हणतंय बेचाळीस मार्क आहेत, बरोबर, कोणी पंचेचाळीस बोलतं, कोणी अठ्ठेचाळीस बोलतं, कोणी पस्तीस बोलतं आणि कोणी चाळीस बोलतं. आता हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला उत्तर दिले या प्रश्नाची की एवढ्या मार्क म्हणजे आज जो पेपर घेतलेला आहे त्या त्यामध्ये एवढे एवढे मार्क त्यांना पडले, त्या प्रश्नाचे उत्तर दिले, ठीक आहे. पण काही मूर्खावानी जे कमेंट करतात, चुकीचे कमेंट करतात, म्हणून मी टेलिग्रामवर प्रश्नपत्रिका टाकत नाही. आपल्या युट्यूब चॅनलवर जो ग्रुप बनवलेला आहे, बराबर, कोणता शैक्षणिक ग्रुप बनवलेला आहे, जॉईन म्हणून बटन आहे, सबस्क्राईबच्या बाजूला जॉईन म्हणून बटन आहे, तुम्हाला त्याला क्लिक करायचंय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट हे पण लक्षात असू द्या, आता मी तुम्हाला प्रश्नपत्रिका देतोय आणि नोट्स जे आहे, नोट्स तुम्हाला डायरेक्टच असे भेटतील असे तर नोट्स आपण तयार करत आहे की बाबा ज्या पद्धतीने परीक्षेला प्रश्न येतील, नाहीतर काही काही मूर्खावानी प्रश्न विचारत राहतात, सर तुम्ही नोट्स कधी देणार, नोट्स कधी देणार, नाहीतर अशा कोणत्या पण नोट्स उचलायच्या आणि द्यायच्या तुम्हाला, आणि त्या नोट्स मधून जर काही प्रश्नच उतरले नाही तर ते नोट्स तुमच्या फायद्यात असणार आहेत का? मी जे प्रश्नपत्रिका देतो, आता मेन म्हणजे शनिवारी जी प्रश्नपत्रिका दिली होती ती मुंबई विषयी जीके विषयी दिली होती, बराबर, जीके वर प्रश्न होते, सर्व प्रश्न हे जीके वर होते. आता ज्यांनी ज्यांनी सोडवलेले आहे ते सर्वांना माहित आहे की बाबा सरांनी जे प्रश्नपत्रिका दिली, कारण की आपल्या चॅनलवरती सगळं मोफत शिक्षण आहे, एकही रुपयाचा तुम्हाला चार्जेस लागत नाही, काय नाही काय नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, प्रश्नपत्रिका ज्या देतो त्या सगळ्या प्रश्न पत्रिका सोडवत जावा. आणि दुसरी गोष्ट महत्वाची गोष्ट, ज्या नोट्स आहेत या नोट्स तयार करणं चालू आहेत की तुम्हाला त्या पद्धतीने, नाही तर असं नाही की मी तुम्हाला ज्या मी तुम्हाला नोट्स देणार आहे, टोटल नोट्स जे पेज असतील, बराबर, पेजची संख्या पंधरा ते वीस असेल आणि याच्यावरच बराबर पंधरा ते वीस असेल आणि याच नोट्सवर मी सगळ्यांची एक्झाम घेणार आहे, बराबर, एक्झाम होणार ती किती, तीस मार्काची, पंधरा ते वीस, म्हणजे एका हप्त्याचा मी तुम्हाला टाइम देणार आणि त्याच्यावर तुमचा पेपर घेणार तीस मार्काचा. आता जे जण सिरियस आहेत ते सोडवतील आणि जे जण सिरियस नाही, ज्यांना वाटतं की आपल्याला सिलेक्शन व्हायचंच नाही, असं जर तुमच्या मनात असेल, नोट्स तुम्ही वाचवू नका, प्रश्नपत्र सोडवू नका, काही गरज नाहीये.
मी त्या मुलां मुलींसाठी धडपड करतोय की जे म्हणतात की क्लासेससाठी, टेस्ट सिरीजसाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी पैसे लागतात, त्या सगळ्यांना मी मोफत शिक्षण देतोय. पण काही नमुने असे आहेत की ते आता पन्नास मार्काचा आज पेपर घेतला, त्या पन्नास मार्काच्या पेपरमध्ये काय झालं, तीस बेचाळीस काही ताईने काही भावाने मला सांगितलं जे आहे इमानदारीनं की सर आम्हाला एवढे एवढे मार्क पडलेले आहेत, बरोबर. तर काय झालं, काही जणांचं उत्तर म्हणजे काही जणांचं न म्हणता टोटल पंधरा ते वीस जणांचं उत्तर काय आहे की सर आम्हाला पन्नास पैकी साठ मार्क आणि एकाने काहीतरी पंच्याहत्तर मार्क सांगितले होते. पन्नास पैकी साठ आणि पंच्याहत्तर मार्क म्हणजे एक दोघ जण असतील तर ठीक आहे, आपण समजून घेऊ. आणि काही चुकीच्या पण कमेंट केल्या होत्या, एका ताईंच्या काही कमेंट्स आल्या होत्या की सर मला एवढे एवढे मार्क आहेत, किंवा काही जणांचे कमेंट्स आले होते टेलिग्रामवर की सर असं आहे, एवढे मार्क आहेत आम्हाला, तर आम्ही पुढं काहीतरी सांगा कागदपत्रांविषयी. तर काही नालायक मुलं जे असतात ना ते त्यांच्या कमेंटच्या खाली कमेंट करतात की असं करा तुम्ही, तसं करा, नाही तर तुम्ही मला मेसेज करा. आता ते तुम्हाला मेसेज दिसणार नाही, मी डायरेक्ट डिलीट मारत असतो ते बघून, पण मी नेहमी तर डिलीट मारेल असं होणार नाही ना. नाही तर खूप जण बोलतील की नाही सर मग तुम्ही ते मेसेज डिलीट केले पाहिजेत असं तसं म्हणून. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की एक विनंती आहे, आता जो आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे आपण सगळ्यांना मोफत शिक्षण देण्याचं धैर्य घेतलेलं आहे ते ठेवलेलंच आहे, लास्ट पर्यंत मोफत असणं आपली अकॅडमी नाही ना, ऍप आपण ठेवणार नाही कधी. पण तुम्हाला सर्वांना सांगतो की आता टेलिग्राम चॅनलवरती जे कमेंट बॉक्स होतं ते कमेंट बॉक्स ऑफ करणार आहे मी. कोणत्याही विद्यार्थ्याला तिथे कमेंट करता येणार नाही, फक्त तुम्हाला रिॲक्शन देता येईल, प्रश्नपत्रिका कशी आहे, चांगली आहे, कसं काय वगैरे, आणि जे काय तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही मला लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं. आताच तुम्हाला सांगतोय, तीस मार्काचा पेपर असतो, मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे, चॅलेंज देऊन सांगतो, तीस पैकी तीस तुम्हाला मार्क पडले पाहिजे, तुम्हाला एकोणतीस पण मार्क पडले नाही पाहिजे, त्याची गॅरंटी मी घेतोय. का पडले नाही पाहिजे, त्या प्रकारचं मी प्रश्नपत्रिका असेल, नोट्स असेल, हे सगळ्यांना देणार आहे आणि त्या नोट्सवर सगळ्यांची एक्झाम पण घेणार आहे. तुम्हाला हजारो वेबसाईट असतील टेलिग्रामवर, हजारो काही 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 रोजच्या रोज प्रश्नपत्रिका भेटत असतील किंवा काही भेटत असतील, मला त्याच्यापासून काही घेणं देणं नाही, पण माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे, मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, जीव तोडून सांगत आहे की तुम्हाला मोफतच मी तीस पैकी तीस शिपायला मार्क पाडून देणार. आणि जे लिपिकला बघा, क्लासेसवाले लिपिकला तुम्हाला बोलत असतील की आम्ही तुम्हाला सत्तर प्लस, पंच्याहत्तर प्लस, ब्याऐंशी प्लस किंवा साठ प्लस असे तुम्हाला क्लासेसवाले सांगत असतील हा, पण मी तुम्हाला मोफत सांगतो की लिपिक मध्ये तुम्हाला ऐंशी प्लस मार्क पाडून द्यायची मी स्वतः गॅरंटी घेतो, एकोणऐंशी पण मला मार्क नको, हे लक्षात असू द्या.
एकोणऐंशी पण मार्क नको, ऐंशी पैकी ऐंशीच्या पुढेच तुम्हाला मार्क पडतील अशा पद्धतीचे मी प्रश्नपत्रिका देत असतो. आणि तशाच पद्धतीने तुम्हाला जे उतरेल. आता काही जण म्हणतात की सर पेपर सोपा होता आजचा, मग अवघड दिला तर मग तुम्ही म्हणणार की सर आजचा पेपर अवघड होता, आम्हाला कळालंय, मला तुम्ही सांगा. मेन म्हणजे तुमच्या लक्षात असे प्रश्न बसतील अशा पद्धतीने पहिले बेसिक पासून अवघड लेवल पर्यंत आपल्याला जायचं की नाही, का डायरेक्ट मी तुम्हाला अवघड लेवल जर बोललो तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील का, क्लिअर होतील का? मला माहिती आहे तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास चालू असेल, विविध सरळ सेवेचा अभ्यास चालू असेल, पण या सगळ्या गोष्टी चालू असताना मी तुम्हाला जे सांगत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही चालणार तर तुम्हाला शंभर टक्के मार्क भेटणार. आता तुम्ही सगळेच हुशार आहेत, पण सगळेच हुशार असले म्हणजे त्याच्यामध्ये काही जण वीक पण आहेत की त्यांना पण कळायला पाहिजे, ते त्यांना पण आपल्याला सोबत घेऊन चालायचंय. एखाद्याला मागं जर सोडलं तर तसं चालणार आहे का? तसं बिलकुल चालणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो बेसिक पासून तर अवघड लेवल पर्यंत मार्च पर्यंत मी तुम्हाला आता आपण अजून एक निर्णय असा घेतलेला आहे की आपले जे पेपर होतात, बघा लक्षात असू द्या, आपले जे पेपर होतात ते सर्व पेपर आपण टेलिग्रामवर टाकतो आणि आता युट्यूब चॅनलवर युट्यूब चॅनलवर ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केलेला आहे शैक्षणिक ग्रुप, आता पण सांगतोय मी तुम्हाला युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याच्या बाजूला जॉईन म्हणून बटन आहे, मोफत आहे ते. शैक्षणिक ग्रुप ज्यांनी ज्यांनी जॉईन केलेला आहे त्यांना पण प्रश्नपत्रिका नोट सगळ्यांना भेटतील, बराबर, याची सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे. अजून सांगतो तुम्हाला मी की शिपायाचा पेपर असेल किंवा कोणताही पेपर असू द्या, तीस पैकी तीस तुम्हाला मार्क पाडून द्यायची माझी जिम्मेदारी, तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आणि आता आपण असा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. निर्णय आपला असा आहे की एक तर मार्च मध्ये एक्झाम होईल असं आपल्याला जे अपडेट आलेले आहे, मार्चच्या पहिल्या हप्त्यात नाही तर मार्चच्या एंडिंगला एक्झाम होणार आहे. तर म्हणून आपल्याजवळ फक्त एक दीड महिना बाकी, दीड महिना बाकी आपल्याकडे. म्हणून तुम्हाला काय सांगतोय मी की दीड महिन्याचा विचार न करता आपण असा निर्णय घेतला की शिपाई असेल, लिपिक असेल, ड्रायव्हर असेल, याचा रोज सकाळी तुमचा सर्वांचा पेपर होणार, न्यायालयीन भरतीचा, ते पण मोफत. कारण की आपल्या चॅनलवरती एकाही विद्यार्थ्यांनी कमेंट जर केली सर याच्यासाठी किती पैसे लागतात त्याच्यासाठी, आता पण तुम्हाला मी एकदा नाही तर हजार वेळा ओरडून सांगतोय की मोफत मोफत मोफत, कोणत्याही प्रकारे तुम्हाला शिक्षणासाठी पैसे घालायची जरूरत नाहीये, आता पण सांगतो. तर म्हणून रोज शिपाई असेल, लिपिक असेल, ड्रायव्हर पदासाठी असेल, तुम्हाला या सगळ्या गोष्टी प्रश्नपत्रिका रोज सकाळी दहा वाजता तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल, बराबर. आता तुम्हाला रोज प्रश्नपत्रिका भेटेल, मग नंतरला तुम्ही अजून प्रश्न विचारणार की सर मग रोज तुम्ही आम्हाला प्रश्नपत्रिका देता आणि मग आम्हाला जर त्याच्यामधलं काही प्रश्नांचे जर काही कन्फ्युजन असतील तर मित्रांनो तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकता. पण कधी मी तुम्हाला शिकवतोय सांगतोय त्या टायमाला तुम्ही विचारणार तर माझं तुमच्याकडे लक्ष नाही, कारण तुमच्या कमेंटकडे लक्ष गेलं की डायरेक्ट आपला जो मुद्दा बोलायचा तो सगळा विचलित होणार. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जेव्हा माझं बोलणं झालं त्याच्यानंतर तुमचे काहीही कमेंट असतील तर तुम्ही तुमचे कमेंट करू शकता. ओके, आता अर्जाबद्दल अर्जाबद्दल तुम्हाला सांगितलं तेवढं, म्हणजे जेवढं मी लिमिट क्रॉस सांगितलेलं आहे, अजून डबल डबल सांगायची जरूरत नाहीये. ज्यांचे कोणाचे अर्ज चुकले असतील, जास्त चुका आहेत, तर त्यांनी डबल अर्ज भरा. मी आता पण तुम्हाला सांगतोय. आणि जर शॉर्ट लिस्ट लागली किंवा काही चुकी झाली, जरी तुमचं सिलेक्शन झालं, नंतरला प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तुम्हाला हे माहित नसेल कदाचित की आता जो रिझल्ट लागलेला आहे लिपिक पदाचा, त्याच्यामध्ये टोटल चार ते पाच विद्यार्थी असे आहेत जे कटलेले आहेत. तुम्ही कदाचित युट्यूबवर मुलाखती बघितल्या असतील मुलांच्या, त्याच्यामध्ये त्या मुलांनी पण सांगितलेले चार ते पाच विद्यार्थी कशामुळे कटले? कागदपत्रामुळे. तुमचे कागदपत्र सगळे व्यवस्थित असले पाहिजे, कागदपत्रामध्ये कोणत्याही प्रकारे चुका नाही झाल्या पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या कागदपत्रामध्ये चुका झालेल्या आहेत त्यांना सरळ घरी जावं लागतं, बरोबर? चला आता कोणाचे काही प्रश्न आहेत का? पटापट तुमचे प्रश्न विचारा. आता मी तुम्हाला हे पण सांगितलंय की आपल्या चॅनलवरती रोज प्रश्नपत्रिका येणार आहेत सकाळी दहा वाजता, आणि प्रश्नपत्रिका आल्यानंतर, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर बराबर लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याचं एकदम विश्लेषण तर सांगणारच आहे, पण मला सगळ्यांनी पटापट पटापट प्रश्नाचे उत्तर पण द्यायचे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रश्नपत्रिकेवर जे जे. आणि सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, सगळ्यांना मोफत शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे. नाहीतर आपण स्वतःचा विचार करतोय, दुसऱ्यांचा विचार करत नाही, असं करू नका कोणी. प्लीज सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या ताईंपर्यंत, सगळ्या भावांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. सगळ्यांना सांगा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला, कारण की आपल्या चॅनलवरती त्यांना सिलेक्शन भेटणार आहे. कोणत्याही प्रकारे पैसा ओतायचा आणि पैसा टाकायची जरूरत नाही. हा, ओके. कोणाचे काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारा. पटापट लाईकचं बटन सगळ्यांनी क्लिक करा. जे तुम्हाला थंब दिसत आहे लाईकचं, ते सगळ्यांनी क्लिक करा. वरती जे लाईकचं तुम्हाला थंब दिसत आहे, पटापट सगळ्यांनी क्लिक करा. आणि कोणाचे काही प्रश्न आहेत तर प्रश्न विचारा. कोणाचे काही प्रश्न आहेत का? हो, घेतो. पोलीस भरतीचा पण घेतो. ऑलरेडी रेकॉर्डेड लेक्चर आहेत आपल्या चॅनलवरती. पोलीस भरती, न्यायालयीन भरती सर्व लेक्चर होतात आपल्या चॅनलवरती. पण कसं आहे, कधी कधी लेक्चर होत नाही म्हणून आपल्या चॅनलवरती रेकॉर्डेड लेक्चर आहेत. ओके, थोडं कसं आहे, रोज लेक्चर घेण्याचा तो प्रश्न नाहीये. थोडा काही थोडं बिझी असल्यामुळे, दोन तीन तीन चार दिवस बिझी असल्यामुळे लेक्चर झाले नाही, पण ते होतील, रोजच्या रोज होतील. ओके सर, कॅरेक्टर सर्टिफिकेट हो हो, आता एवढ्या लवकर होत नाही. रोज लाईव्ह लेक्चर सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता.
ड्रायव्हरचा सेपरेट क्लास राहते का सर? हे बघा, ड्रायव्हर पदासाठी तुम्हाला आता पण सांगतो, आपल्या चॅनलवरती जेव्हा आपण युट्यूब चॅनलवरती ज्यांनी ज्यांनी शैक्षणिक ग्रुप जॉईन केलेला आहे त्यांना तर मेन म्हणजे प्रश्नपत्रिका तर भेटणार, त्यात काही शंका नाहीये. ज्यांनी ज्यांनी आपला शैक्षणिक मोफत ग्रुप आहे तो जॉईन केला आहे, त्याच्यानंतर टेलिग्रामवर पण आपण प्रश्नपत्रिका टाकणार आहे. ओके, अँड ड्रायव्हर बद्दल तुम्ही बोलताय तर ड्रायव्हर बद्दल पण क्लास घेतले जाईल, काही एवढं टेन्शन काही घेण्याची काही गरज नाही. ओके, चरित्र प्रमाणपत्र कधी द्यावं लागेल? चारित्र्य प्रमाणपत्र जेव्हा आपल्याला कागदपत्रासाठी बोलवतात, मेन म्हणजे एक्झाम वगैरे झाली आपली, एक्झाम झाली की कागदपत्रासाठी बोलवतात, कागदपत्र चेकिंग झाली की इंटरव्ह्यू होत असतो, तेव्हा लागतं, आता नाही लागत. सर फॉर्म भरला आहे, नंतर डॉक्युमेंट्स कोणते लागतात त्याच्याविषयी आपल्या चॅनलवरती लिस्ट टाकलेली आहे कागदपत्राची, टेलिग्राम चॅनलवरती लिस्ट टाकलेली आहे, बघा बघितली का? ज्यांनी ज्यांनी टेलिग्राम चॅनलवरची लिस्ट बघितलेली आहे, हायकोर्ट भरतीला जे जे कागदपत्र तुम्ही ड्रायव्हर पदासाठी भरताय, शिपाई पदासाठी भरताय, लिपिक पदासाठी भरताय, जे जे कागदपत्र लागतात ते सगळे कागदपत्र टाकलेले आहेत. ओके, त्याच्याबद्दल ऑफिस बारा तास करून कसं स्टडी करायचा त्याच्याबद्दल सगळं नियोजन सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. काम करून पण सिलेक्शन होतं. आता जे लिपिक पदासाठी जे सिलेक्शन झालेले तर मुंबई हायकोर्टामध्ये आणि नागपूरला शिपाई पदासाठी जे सिलेक्शन झालेले आहेत त्याच्यामध्ये खूप अशा ताई आहेत ज्या काम करून सिलेक्शन झालेले, जे भाऊ आहेत जे ऑफिसला जाऊन झालेले आहेत. हा, फक्त कारण लावायचं नाही कोणतंच. व्हॉट्सअप ग्रुप वगैरे काही नाहीये भाऊ, हे बघा, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि युट्यूब चॅनल आहे. बाकी आपलं ते व्हॉट्सअपवर टाइमपास वगैरे काही नकोय. हे जे आहे याच्यावरच फक्त अपडेट माहिती, तुमचा प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल आणि जे महत्वाचं आहे तेच आपल्या चॅनलवरती टाकलं जातं. दुसऱ्यां असं मी दुसऱ्यांना सांगत नाही, पण आपल्या चॅनलवरती कचरा टाकल्या नाही. मला पण माहिती आहे, मी जर एखादी मोठी लिस्ट जर टाकली ना आपल्या चॅनलवरती तर तुम्ही काय बोलणार, अरे बापरे एवढं कोण वाचणार, तुम्ही स्क्रोल करत जाणार, मला माहिती आहे स्क्रोल करत जाणार, तुम्ही वाचणार नाही, कारण तुम्ही फार हुशार आहेत. त्याच्यामुळे जी महत्वाची माहिती असते तीच टाकत असतो, भलती आपल्या चॅनलवरती एकही माहिती तुम्हाला दिसणार नाही. सर सातवीचे इयर चुकलेला आहे, चालेल का? चालेल चालेल, ते एवढं चालतं. एक एखादी चुकी जर असली ना, मी काय बोलतोय तुम्हाला, एखादी जास्त मेजर चूक नसली पाहिजे, म्हणजे जास्त मोठी चूक नसली पाहिजे, हे लक्षात असू द्या. एखादी छोटी चूक असली तर चालते.
सेफेस्ट युट्यूबला. ओके ओके सिद्धार्थजी, युट्यूबला पेपर घ्यायला प्रॉब्लेम काही नाही, पण खूप ताईंचा मला नेहमी मेसेज येत असतो की सर टेलिग्रामवर पेपर टाका, टेलिग्रामवर खूप भावांचा पण मेसेज असतो टेलिग्रामवर पेपर टाका. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, युट्यूबवर जो ग्रुप जॉईन जर झाला तुम्ही तर खूप बरं होईल, तुम्हाला सगळ्या गोष्टी पटापट पटापट लवकर भेटतील, म्हणजे कोणी काही चुकीची कमेंट करणार नाही. सर शिपाई फॉर्म भरताना दोन ओळखीच्या व्यक्ती एकच नावाचे असतील तर चालते का? नाही चालत तसं, दोन व्यक्ती वेगवेगळ्या नावाच्या पाहिजेत आणि मेन म्हणजे आडनाव वेगळं पाहिजे, तुमचं आडनाव आणि त्यांचं आडनाव सेम नसलं पाहिजे, हे लक्षात असू द्या. ओके सर, फॉर्म भर. अजून कोणाचा काही प्रश्न आहे का? जर सर फॉर्म भरताना जो फोटो दिला आहे नंतर जर दुसरा फोटो दिला तर चालते का? नाही चालत. जो फोटो तुम्ही अपलोड केलेला आहे तोच फोटो चालतो, त्याच्या कॉपी काढून ठेवा, आठ दहा कॉपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, तर ठीक आहे मित्रांनो, आता सांगतो सकाळी जो आपला आता आपल्या चॅनलवरती सगळ्यांना सांगतो, लिपिक असेल, सॉरी शिपाई असेल, लिपिक असेल, ड्रायव्हर पदाचे असतील, रोज आपल्या सकाळी चॅनलवरती दहा वाजता पेपर टाकले जाईल आणि सगळं शैक्षणिक मोफत आहे. एकही रुपयाचं कोणत्याही ताईला कुठे पैसे भरायची गरज नाही किंवा भावांना पैसे भरायची गरज नाही. म्हणून विनंती आहे आपल्या चॅनलवरती जेव्हा आपण हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे का नाही vivekkusalkar, तेच आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे vivekkusalkar. म्हणून तुम्हाला विनंती आहे चॅनलची लिंक तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लिंक शेअर करा. याच्यासाठी सांगतो की सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. ओके, अजून तुमचे काही प्रश्न असतील, आपला लाईव्ह जरी संपला तरी तुम्ही चॅनलला सॉरी लाईव्ह जरी आपला संपला तरी तुम्ही चॅनलच्या म्हणजे कमेंटमध्ये कमेंट करू शकता. आणि तुमच्या सगळे आतापर्यंत असं एकही झालं नाही की मी कोणाच्या कमेंटचं उत्तर दिलं नाही, सगळ्यांच्या कमेंटचं उत्तर दिलं जातं. फक्त कमेंट या पदाला अनुसरूनच करावी, चुकीचं कमेंट करणार तर मी उत्तर देऊ शकणार नाही, याचं भान ठेवावं. एखादा शिक्षक चांगलं काम करतोय तर त्या शिक्षकाचं मेन म्हणजे आदर पण केला पाहिजे. हा, याच्याकडे सगळ्यांनी लक्ष असू द्या. म्हणून चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, गोरगरीब मुलांपर्यंत त्यांना सगळ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. म्हणून तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.